अनेक मोठ्या माध्यमांनी सोशल मीडियावर दुचाकीबद्दल एक बातमी प्रसारित केली होती. बातमीची पडताळणी न करता सरकार आता दुचाकी चालकांकडून टोल कर वसूल करेल, असं प्रसारित केले गेले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी ही बातमी पूर्णपणे खोटी असल्याचे सांगून नाराजी व्यक्त केली. त्यांनी स्पष्ट केले आहे, असा कोणताही निर्णय प्रस्तावित नाही. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी गडकरी म्हणाले, काही माध्यमे दुचाकी वाहनांवर टोल कर लादण्याबाबत दिशाभूल करणाऱ्या बातम्या पसरवत आहेत. असा कोणताही निर्णय, प्रस्ताव नाही. दुचाकी वाहनांवरील टोल पूर्णपणे सूट सुरूच राहील. सत्य जाणून न घेता दिशाभूल करणाऱ्या बातम्या पसरवून खळबळ उडवणे हे निरोगी पत्रकारितेचे लक्षण नाही. मी त्याचा निषेध करतो. खरं तर सोशल मीडियासह सर्व माध्यमांनी ही बातमी प्रसारित केली होती. आता पंधरा जुलै पासून दुचाकी वाहनांनाही फास्टॅगद्वारे टोल टॅक्स भरावा लागेल. यानंतर जेव्हा या विषयावर चर्चा तीव्र झाली, तेव्हा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर माहिती दिली की ही बातमी चुकीची आहे.